या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, गुरुजी आता अन्नपूर्णा घरी आलेले असतात. अन्नपूर्णांच्या घरी आल्यानंतर अन्नपूर्णा इथे गुरुजींना म्हणतात, गुरुजी तुम्ही तर यात्रेला गेला होतात ना? तेव्हा गुरुजी म्हणतात, मला एक खूप मोठा दृष्टांत झाला आणि तो दृष्टांत झाल्यामुळे मला माझी यात्रा अर्धवट सोडूनच इकडे यावे लागले. तेव्हा अन्नपूर्णा विचारतात, काय झालेलं आहे गुरुजी? आमच्याबद्दल किंवा माझ्या मोठ्या नातीबद्दल काही अघटित होणार आहे का, असं इथे ते विचारत असते. तेव्हा गुरुजी म्हणतात, हो अगदीच तसंच काहीसं आहे, तुमच्या मोठ्या नातीवर खूप मोठं संकट येणार आहे असं गुरुजी सांगतात. आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की अनिका आणि त्याचबरोबर तिच्या मित्राचा खूप मोठा प्लॅन इथे ठरलेला असतो. इथे त्या बॉटलमध्ये तिने खूपच मोठं केमिकल ओतलेलं असतं आणि ही बॉटल इथे कमळीच्या टेबलवरती एक्सचेंज करण्याचं काम तिने तिच्या मित्राला सांगितलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे शंभूने ऐकलेल्या असतात आणि शंभूला कमळीची खरं तर खूपच जास्त काळजी वाटत असते. तो विचार करत असतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा व्हायला नकोत, कारण हे खूपच जास्त विचित्र पद्धतीने होतंय असं इथे शंभू विचार करत असतो. पण ह्या सगळ्या गोष्टीतून आपण इथे कमळीला वाचवलं पाहिजे हा सुद्धा विचार त्याच्या मनामध्ये येतो. तेव्हा इकडे अनिका म्हणत असते, एकदा का ही बॉटल इथे कमळीच्या टेबलवरती गेली आणि एकदा का ही बॉटल कमळीच्या टेबलवर गेली की तिच्या टेबलवर खूप मोठा ब्लास्ट होईल. तर आपण पाहतो इकडे अन्नपूर्णा म्हणतात, गुरुजी असं कोड्यात बोलू नका प्लीज, जे काही आहे ते व्यवस्थित सांगा आणि असं कोड्यात टाकू नका, जीवाला घोर लागलाय आणि काय होणार आहे ते सांगा. तेव्हा गुरुजी म्हणतात, तुमच्या मोठ्या नातीवरती खूपच मोठं संकट येणार आहे, हे कसं शक्य, मग त्याकरिता काय करावं लागेल? गुरुजी खरं खरं सांगा, सगळा उपाय वगैरे सगळं काही सांगा, मी ते करायला तयार आहे. आत्तापर्यंत तुम्ही केलेले भाकीत सगळे खरं ठरत आलेले आहेत, त्यामुळे हे सुद्धा भाकीत नक्की खरं असेल आणि इकडे तुम्ही अशी अर्धवटच तुमची यात्रा सोडून आलेला आहात म्हटल्यावर अगदीच मी तुमच्यावर विश्वास ठेवते. तेव्हा गुरुजी म्हणतात, हे बघा अन्नपूर्णा मॅडम, इथे तुम्ही आणि मी खूप जुने आपले संबंध आहेत आणि त्यामुळे मी जे काही सांगेल ते तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. तर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या नातीवर आलेलं संकट लवकरात लवकर दूर होण्यासाठी तुम्हाला हा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही हा जप इथे कंटिन्यू केला की तुमच्या नातीवर आलेलं संकट नक्कीच दूर होईल. पण काळजी करू नका, तिचं नशीब तिच्यासोबत आहे, तिचं नशीब खूप कणखर आहे आणि ज्या कोणी इथे तिच्या जीवावर उठलेला आहे किंवा ज्या लोकांकडून तिला इथे धोका आहे ते नक्कीच ह्या महामृत्युंजय मंत्रामुळे दूर होईल असं मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे तुम्हाला हा जो काही जप आहे तो कंटिन्यू करायचा आहे. तर आपण इकडे पाहतो की आता अनिकाचा प्लॅन ऑलमोस्ट डन होत आलेला असतो आणि इकडे मात्र अनिका तिच्या तिच्या ह्याच्यामध्येच असते. तर आपण पाहतो की आता इकडे जी अनिका आहे, अनिकाने तो जो काही इथे बाऊल आहे, ज्या बाऊलमध्ये तिने केमिकल टाकलेलं असतं तो बाऊल इथे तिच्या मित्राला एक्सचेंज करायला लावलेला असतो. तर इकडे आता गुरुजींनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर अन्नपूर्णा अगदीच शांत झालेल्या असतात. इकडे आता हे सगळं जी रागिनी आहे तिने ऐकलेलं असतं आणि रागिनी गुरुजींना म्हणते, गुरुजी मला एक गोष्ट सांगा, ह्या घरची मोठी नात कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हाच इथे गुरुजी म्हणतात, या घराचा मी खूप खूप मोठा इथे जुना गुरुजी आहे आणि मला नक्कीच कळतं भाकीतं काय आहेत किंवा ह्या घराची भविष्यवाणी काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला इथे समजतात. पण इथे काय आहे ना, नशिबाच्या पुढे कोणाला कधीच जाता येत नाही आणि माझं नशीब जे आहे ना ते तो वरती बसलाय ना त्याच्या हातामध्ये आहे. त्यामुळे इथे असं कोणीच नाही आहे की त्याचं काहीतरी गुपित नसेल किंवा त्याची कुंडली मला माहिती नसेल. आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या गोष्टी इथे करतो त्याच गोष्टी इथे फेडतो. मग मला सांगा, ह्या घरातल्याची प्रत्येकाची कुंडली मला माहीत आहे किंवा या घरची मोठी नात कुठे हे माहीत आहे, तर तुमचेसुद्धा सगळे कटकारस्थानं आणि कारनामे आणि त्याचबरोबर तुमचीसुद्धा कुंडली मला नक्कीच माहिती आहे, असं इथे आता गुरुजी रागिणीला बोलत असतात. हे सगळं रागिणीने ऐकल्यानंतर रागिणीला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. ती तर अवाक होऊनच त्यांच्याकडे पाहत असते आणि अवाक होऊन त्यांच्याकडे पाहिल्यानंतर तिला आता एक प्रश्न पडतो, गुरुजी आत्ता बोलले ते सगळं काय होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा होऊ शकतात का, असा इथे आता ती विचार करत असते. आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की शंभू इथे कमळीकडे आलेला असतो आणि शंभू कमळीकडे आल्यानंतर इकडे आता तो म्हणत असतो, माझ्या पेनाची जी शाई आहे ना ती इथे संपलेली आहे आणि माझ्या पेनाची शाई संपल्यामुळे मला तू शाई देतेस का, असं म्हणूनच आता इकडे Kamali म्हणत असते, हो नक्कीच ना, जा ना, घेऊन जाऊ शकतोस तू, असं बोलूनच आता इकडे Kamali लगेचच त्याच्या टेबलकडे जात असते किंवा तिच्या बॅगेतून इथे जी काही शाई आहे किंवा पेन आहे तो आणण्यासाठी ती जात असते. आता Kamali तिकडे गेल्यानंतर आपण पाहतो की इथे आता इकडे आपण पाहतो की जी अनिका आहे, जो तिचा बाऊल असतो तो इकडे तिने ह्याच्याकडे आणून ठेवलेला असतो आणि तेव्हा जो काही बाऊल आहे तो आणून ठेवल्यानंतर Kamali मात्र तिचं तिचं अगदीच मन लावून काम करत असते. ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आता लगेचच इकडे जो काही आपला शंभू आहे तो घेत असतो, कारण शंभूला इथे ह्या सगळ्या गोष्टी होऊ द्यायच्या नसतात आणि शंभूला ह्या सगळ्या गोष्टी न होऊ द्यायचं कारण असतं ते म्हणजेच की कमळीवर असलेलं त्याचं प्रेम एक मैत्रीचं. तर आता त्याने तो ग्लास किंवा तो बाऊल जो आहे तो काचेचा चेंज केलेला असतो आणि तो बाऊल काचेचा चेंज केल्यानंतर इकडे त्याने तो जो बाऊल आहे तो अनिकाचा टेबलवर नेऊन ठेवलेला असतो. आता अनिकाचा टेबलवर तो बाऊल इथे नेऊन ठेवल्यानंतर अनिका मात्र त्यामध्ये पाणी ओतण्याचं काम करते आणि पाणी ओतण्याचं काम केल्यानंतर आता लगेचच त्यामधून खूपच मोठा ब्लास्ट होतो आणि तो ब्लास्ट इथे आता तिच्या चेहऱ्यावरती उडालेला असतो. तो ब्लास्ट इथे त्याच्या चेहऱ्यावरती उडाल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की अनिका जोरातच ओरडते. आता अनिका जोरात ओरडल्यानंतर सगळेजण तिच्याकडे धाव घेतात आणि सगळ्यांनी तिच्याकडे धाव घेतल्यानंतर इकडे मात्र सुद्धा तिथे आलेला असतो. आता अनिकाला तेवढीच संधी मिळालेली असते. ती म्हणत असते, हे सगळं माझ्यासोबत काय झालंय? तेव्हा ऋषी म्हणतो, चल आपण पटकन डॉक्टरांकडे जाऊयात. असं म्हणून आता ती लोकं तिला डॉक्टरांकडे घेऊन जातात. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जी कामिनी आहे ती इथे आता खूप काही शोधल्यानंतर तिला कोणीच सापडत नसतं. बराच वेळ वाट पाहिलेली असते, पण बराच वेळ वाट पाहूनसुद्धा तिला कोणीच सापडत नाही किंवा तिच्या घरी आता कोणीच नसतं. आणि तिच्या घरी आता कोणीच नसल्याकारणाने इथे सरूच्या घराच्या बाहेर तिचे ते तीन गुंड जे आहेत ते राखण असतात आणि ते तीन गुंड राखण असल्याकारणाने आता कामिनी म्हणत असते, काय रे, मस्त तुमचा पत्त्यांचा डाव रंगलेला आहे, असं काम करणार आहात का तुम्ही? आणि इथे बसून कुठे जाणार आहे? पाखरू कितीही उडलं तरीसुद्धा शेवटी संध्याकाळी घरट्यामध्ये येतच ना. मग एक गोष्ट नक्की आहे, एकदा का पाखरू उडालेलं घरट्यामध्ये आलं की मग काय करायचं आहे, त्याचे चांगलेच पंख इथे छाटायचे आहेत आणि पंख छाटायचेच नाही आहे तर त्याला कायमचं संपवायचं आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असतात. आता मला वाटतंय की मी इथे थांबून उपयोग नाही आहे, म्हणून मी सुद्धा इथून निघून जाते. कारण मी जर का इथून निघून गेले, मुंबईला जाणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. मग तुम्ही एक काम करा, तुम्ही तिघांनीसुद्धा इथेच थांबायचं आहे. तुम्ही तिघे इथेच थांबा, पण मी मुंबईला जाते आणि काही जर समजलं तर मला नक्कीच कळवा, कारण पाखरू किती नाही म्हटलं तरीसुद्धा घरट्यात येईलच ना. पण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता सरू इथे जो बंड्या आहे त्याच्या घरापाशीच रडत बसलेली असते आणि सरू बंड्याच्या घरापाशी रडत बसलेली असल्या कारणाने आता बंड्या जो इथे तालुक्याला गेला होता तो बंड्या तिथे आलेला असतो आणि बंड्या तिथे आल्याबरोबरच आता तो इकडे सरूला पाहतो आणि पाहिल्याबरोबर, अगं काकी तू इथे काय करतेस आणि हे समजा काय आहे आणि मला माफ कर गं, मी ना कामाच्या ठिकाणी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी गेलो होतो आणि तिकडेच मला लय उशीर झाला बघ. अरे बंड्या खूपच विचित्र झालेला आहे रे, काय करू मला कळत नाही, मी खूपच हतबल झाले. तेव्हा बंड्या म्हणतो, हे बघ काकी अजिबात रडू नकोस, मी आहे ना. आणि तेव्हा इकडे ती म्हणत असते, अरे पण मला कमळीची खूप काळजी वाटते, Kamali बरी तर असेल ना, तिला काही झालेलं तर नसेल ना.
असं म्हणून ती रडायला लागलेली असते. तेव्हाच आता इकडे बंड्या तिला समजावतो. तो म्हणतो, अगं काके मी तुला सांगायचंच विसरलो खरं तर. काय झालं, मी तालुक्याला गेलो होतो ना, मग तालुक्याला गेलो तेव्हा इथे तिचा फोन आला होता आणि तुला एक गोष्ट सांगू, त्या खूप झाक आहेत बघ, खूप इथे नशिबान आहेत आपल्या पोरी, मुंबईमध्ये त्या खूप जास्त सुखी आहेत, आनंदात आहेत, तू अजिबात त्यांची काळजी करू नकोस. काय सांगतोस, खरंच म्हणतोस की काय? अगं हो काके, अगं तुला सांगू, इथे ना कमळीचा कॉलेजमधून इथे कबड्डीची स्पर्धा रंगली होती आणि कबड्डीच्या स्पर्धेमध्ये आपल्या Kamali निंगीने भाग घेतला होता. तर आपली Kamali आणि निंगी पहिल्या नंबरनेच इथे पास झालेल्या आहेत म्हणून सांगतो तुला. असं म्हटल्यानंतर आता इकडे सरूला आनंद झालेला असतो. सरू म्हणत असते, खरं सांगतोस ना, माझी पोरगी खरंच नीट नीट तर असेल ना रे, पण बंड्या मला खूप काळजी वाटते रे तिची. अगं काके तू नको काळजी करूस, मी आहे ना. अरे पण माझं घर जळलंय, पण तुला एक बंड्या सांगू, आपलं घर जळलंय ना ही गोष्ट तू अजिबात कमळीला सांगणार नाहीयेस, काही जरी झालं तरीसुद्धा तू अजिबात ही गोष्ट सांगणार नाहीयेस. तेव्हाच बंड्या म्हणत असतो, नाही सांगणार काके, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा इथे आपण पाहतो की आता हे तुझं घर जळालेलं आहे, पण तू नको त्या सगळ्या गोष्टीची काळजी करूस. तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच की मी आहे ना, मी असताना तुला कसली काळजी आहे? अगं तू इथे आम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहेस. अगं आमची आई सोडून गेली, पण तू आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस आणि तू आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस, आम्हाला नहू माकू सगळं काही घातलंस, आमच्या आईच्या इथे प्रेमाची उणीव तू भरून काढलेली आहेस. मग मी तुला इथे परका आहे का? नाही ना, मी तुला अजिबात परका नाही आहे. मग तू असा विचार का करतेस काके? असा विचार अजिबातच तू इथे कसलाच करू नको, समजलं तुला? आणि हा पोरगा आहे तुझा, हा पोरगा असताना तुला कुठेच जायची गरज नाही आहे. तू इथे माझ्यासोबत माझ्याजवळ कायमचं राहणार आहेस, तुला कुठेही कधीही कुठेच जायची गरज नाही, असं इथे बंड्या तिला समजावून सांगण्याचं काम करत असतो. आता बंड्याने ह्या सगळ्या गोष्टी तर समजावून सांगितलेल्या असतात, पण इकडे सरू म्हणत असते, बरं ठीक आहे, मी जरा ना घरला जाऊन येते, असं म्हणून आता ती घरला निघालेली असते. तर इकडे आपण पाहतो की आता कामिनीला रागिणीचा कॉल आलेला असतो आणि कामिनीला रागिणीचा कॉल आल्यानंतर इथे ती म्हणत असते, अगं आई तू काय करतेस, कुठे मजा मारतेस, तुला इकडची काही काळजी वगैरे आहे की नाही, गावाला गेलीस आणि तिकडे जाऊन बसलेली आहेस, नेमकं चाललंय काय तुझं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. कामिनी म्हणते, अगं झालंय तरी काय, एवढं काय झालं आरडाओरडा करायला, काय म्हणतेस तू, आरडाओरडा करू नको म्हणजे? अगं इकडे अनिकाला काय झालंय माहिती आहे का तुला, त्या प्रयोगशाळेमध्ये म्हणजे लॅबमध्ये इथे तिच्या डोळ्यावरती सगळं केमिकल उडलंय आणि तिचा ब्लास्ट झालाय आणि तेव्हा तिच्या चेहऱ्याला खूप मोठी जखम झालेली आहे आणि हे सगळं काही त्या कमळीमुळे झालेलं आहे, असं इथे ती बोलते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे जी सरू आहे ती घराकडे निघालेली असते. सरू धावतच येते आणि इकडे कामिनीच्या गाडीसमोर येत असते. आता कामिनीच्या गाडीसमोर आल्यानंतर इकडे मात्र लगेचच ती म्हणते, अरे डोळे गेले की काय तुझे, जरा बघून नीट चालवता येते की नाही तुला, अशी कशी गाडी चालवतोस र, असं इथे आता ती बोलत असते. आणि तेव्हा हिचं बोलणं ऐकल्यानंतर सरू लगेचच पूर्ण चेहरा पॅक करून घेते. आता इकडे ती बोलत असते की हे सगळं त्या कमळीमुळेच होत आहे, ह्या कमळीला तर आता इथे जिवंत सोडायचंच नाही आहे, थांब मी येतेच तिकडे. आता Kamali हे नाव इथे आपली सरूने ऐकलेलं असतं आणि तेव्हा सरू म्हणत असते, म्हणजे माझ्या कमळीच्या जीवाला धोका आहे, नाही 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 नाही, मला इथे थांबलं नाही पाहिजे, मला काही करून मुंबईला गेलंच पाहिजे, माझ्या कमळीकडे गेलं पाहिजे, असा इथे आता सरू पूर्ण विचार करत असते. कारण तिचं मन मात्र आता मानायलाच तयार नसतं की इथे थांबावं आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहाव्या. तर प्रेक्षकांनो, आपण इकडे आता दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे जी अनिका आहे, अनिकाला हॉस्पिटलमधून इथे प्रिन्सिपलांच्या कॅबिनमध्ये रागिनी घेऊन आलेली असते आणि प्रिन्सिपलांच्या कॅबिनमध्ये रागिनी तिला घेऊन आल्यानंतर इकडे सरळ सरळ हे सगळे काही जे आरोप आहेत ते कमळीवरती होत असतात. कारण इथे हे सगळ्या गोष्टी सर हे सगळं ह्या दोघीमुळे झालेलं आहे. आणि तेव्हा Kamali म्हणते, काय बोलताय तुम्ही हे, आम्ही काय केलेलं आहे, आमचा काय संबंध आहे, आणि आम्ही सुद्धा त्या लॅबमध्ये इथे प्रॅक्टिकलच करत होतो ना, आणि आमचा आणि तिचा काहीच लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे. तेव्हाच आता रागिनी उठते आणि म्हणत असते, अजिबात नाही, तुमची हिंमत कशी झाली ओनरच्या मुलीच्या जीवावर उठण्याची, आणि हे सगळं तुम्हा दोघींमुळे झालेलं आहे, सोडणार नाही मी तुम्हा दोघींना पण. तेव्हाच आता इकडे निंगी म्हणत असते, असं कसं, तिचा आणि आमचा काही संबंध नाही आहे. तेव्हा रागिनी म्हणते, माझ्या मुलीच्या जीवावर तुम्ही उठलायत. तेव्हा निंगी म्हणते, असं कसं, काय बोलतायत प्रिन्सिपल सर, ह्या बघा जरा कोण कोणाच्या जीवावर उठलेला आहे हे सगळ्यांना चांगलंच माहिती आहे, त्यामुळे इथे तिचा आणि आमचा काही एक संबंध नाही आहे. तेव्हाच रागिनी चिडलेली असते आणि ती म्हणत असते, पण मी तुम्हाला अशी सोडणार नाही आहे, एकदा का पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं ना तर मग चांगलं सुद्धासारखं तुम्हाला सरळ करतील आणि तुम्ही सुद्धा पोपटासारखं बोलायला लागतील. तेव्हाच आता निंगी म्हणत असते, हे बरं आहे चोराच्या उलट्या बोंबा, अहो तीच आमच्या जीवावर उठलेली आहे आणि आमचा काय संबंध आहे, तिथे समजेच इथे प्रॅक्टिकल करत होते ना, मग प्रत्येकजण आपापलं प्रॅक्टिकल करत होता, तर मग आमचा आणि तिचा संबंध काहीही नाही आहे. तेव्हाच रागिनी म्हणत असते, नाही हे सगळं तुम्ही केलेलं आहे, मुद्दामून तुम्ही हे सगळं गोष्टी केलेल्या आहेत, मला माहिती आहे ना तुम्हाला माझ्या अनिकाबद्दल खूपच प्रॉब्लेम आहे, डे वनपासनं तुम्ही तिच्या आड्यातच येत आहात, म्हणूनच तुम्ही तिच्यावर जळतात ना, आणि म्हणून तुम्ही तिला ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि एकेकीला सोडणार नाही आहे मी तुम्हाला, असं आता इथे ती बोलत असते. इकडे अनिका म्हणत असते, मॉम खूप दुखतंय ग, खूप त्रास होतोय, हे सगळं ह्यांनीच केलेलं आहे मला माहिती आहे आणि ह्यांचा हाच प्लॅन होता इथे मला त्रास देण्याचा. आता शंभूला सगळं खरं तर माहिती असतं आणि शंभूला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असताना तो मात्र अगदीच शांत बसलेला असतो, आत्ता तरी तो काहीच बोलत नसतो. पण आता इकडे रागिनी म्हणत असते, बोला ना प्रिन्सिपल सर, काय करायचं आहे बोला, तुमच्या हातात आहे ना सगळं, आणि हे सगळं ह्या मुलीने केलेलं आहे. जर ह्या मुली आज ओनरच्या जीवावर उठल्या, ओनरच्या मुलीच्या जीवावर उठतायत तर सर्वसामान्य ह्या स्टुडंटचं काय आहे, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. त्यामुळे ह्या मुलींना अजिबात इथे तुम्ही कॉलेजमध्ये ठेवणार नाही आहात.
तेव्हाच आता इकडे तुम्ही एकतर ह्यांना कॉलेजमधून बाहेर काढा किंवा मी पोलिसांना बोलवते आणि पोलिसांना बोलूनच ह्यांना पोलिसांच्या ताब्यामध्ये मी देते असं रागिणी बोलत असते. तेव्हा प्रिन्सिपल सर रागिणीकडे पाहतच असतात. खरं तर प्रिन्सिपलांच्या हातसुद्धा दगडाखाली असतात बिचारे कुठचे. आता इकडे आपण पाहतो की Kamali तिची बाजू मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करते. ती म्हणत असते, अहो असं काय करताय, हे सगळेजण होते, विचारा ना त्यांना. आणि त्याचबरोबर आम्ही तिच्या टेबलकडे सुद्धा गेलो नाहीये, आम्ही आमचं काम करत होतो. आणि तेवढ्यातच ऋषीसुद्धा तिथे आलेला असतो. ऋषी सर बघा ना हे काय म्हणतायत. तेवढ्यात आता आपण पाहतो की इकडे लगेचच जो काही अनेकाचे मित्रमैत्रिणी असतात ते म्हणत असतात, हो सर हो, मी पाहिलं होतं, ह्या दोघींनीच हे सगळं काही केलेलं आहे आणि मी ह्यांचा प्लॅनसुद्धा ऐकला होता. तेव्हा Kamali आणि निंगीला आठवतं की त्या कशाबद्दल आणि काय बोलत होत्या आणि तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी इथे ह्यांनी ह्या पद्धतीने घेतलेल्या आहेत. आणि तेव्हा इथे आता Kamali म्हणत असते, हे सगळं सगळं आता ह्यामुळे झालेलं आहे, ती फक्त एक थट्टा मस्करी होती, पण ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने व्हायला नको होत्या असं इथे ते बोलत असतात. इकडे आपण पाहतो की आता इकडे अनिका म्हणत असते, बघा मी म्हटलं होतं ना हे सगळं ह्यांनी मुद्दामून केलेलं आहे, मुद्दामून मला इथे त्रास देण्याचं काम केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या ह्यांनी मुद्दामूनच केलेल्या आहेत, हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे. आणि तेव्हा आपण पाहतो की आता ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने झाल्यानंतर आता इकडे मात्र लगेचच ऋषी आलेला असतो. आता कमळीला खरं तर ऋषीकडून खूप अपेक्षा असते, तिला असं वाटत असतं की नाही ऋषी सर त्यांच्या बाजूने बोलतील, पण ऋषी मात्र कुठचा बोलतोय त्यांच्या बाजूने, कारण ऋषीने सुद्धा ह्या दोघींचं बोलणं थोडंसं ओझरतं ऐकलेलं असतं आणि ऋषीने ह्या दोघींचं बोलणं थोडंसं ओझरतं ऐकल्यामुळे इथे त्याला सुद्धा हेच झालेलं असतं की नाही ह्या दोघींनीच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत असं त्याला वाटत असतं. आता इकडे एक जे अनिकाचे मित्रमैत्रिणी आहेत ते तर पूर्णतः इथे ह्या दोघींच्याच अनिकाच्याच बाजूने असतात आणि हे सगळं त्या दोघींनीच केलेलं आहे, आम्ही त्यांचा पूर्ण प्लॅन ऐकला होता आणि हे सगळं त्यांनी केलेलं आहे. इकडे मात्र शंभूला बरंच काही बोलायचं असतं, सांगायचं असतं, पण शंभू मात्र आता काहीच बोलत नसतो, तो अगदी शांत बसलेला असतो. आत्ता तरी त्याच्या तोंडून काहीच बाहेर पडत नसतं. पण आता इकडे लगेचच निंगी म्हणत असते, नाही अजिबात ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अजिबात नाही केलेल्या, आमच्यावर तुम्ही नाही नाही ते आरोप अजिबात करू नका असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तर रागिनी म्हणत असते, काय करायचं आहे सांगा, तुम्ही ह्यांना शिक्षा देणार आहात की नाही, का मी पोलीस कंप्लेंट करू आणि ह्यांना पोलिसांकडे दिलं तर पोलिसांकडे दिल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असं इथे ते बोलतात. तेव्हाच आता इकडे ऋषी सर सुद्धा तिथे होते असं अनिकाचा मित्र म्हणतो. तेव्हा ऋषी म्हणत असतो, हो मी सुद्धा हे सगळं ऐकलेलं आहे, Kamali आणि निंगी तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाल असं मला वाटलं नव्हतं, मला माहिती आहे इकडे अनिकामुळे तुम्हाला त्रास होतोय, अनिका तुम्हाला बऱ्याचदा इथे त्रास देण्याचं काम करते किंवा तिच्या हातून बऱ्याच चुका झालेल्या आहेत, पण असं कोणाच्या तरी जीवावर उठणं हे मात्र चुकीचं आहे असं आता इकडे ऋषी बोलत असतो.
बरोबर आपण पाहतो की आता इकडे रागिणी म्हणत असते, शेवटचं मी तुम्हाला विचारते, तुम्ही काय करणार आहात ते स्पष्टपणे मला सांगा. म्हणजे तुम्ही इथे ह्या मुलींना पोलिसांच्या ताब्यात देणार आहात की इथे कॉलेजमधून बाहेर काढणार आहात, हा निर्णय तुम्ही सांगायचा आहे. तुम्ही एकतर ह्यांना कॉलेजमधून बाहेर काढा किंवा मग ह्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या, असं इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे प्रिन्सिपल मोठा निर्णय घेतात. ते म्हणत असतात की एक मिनिट प्लीज, मी काय म्हणतोय ते तुम्ही एकदा ऐकून घ्या. हे बघा, ह्यांना कॉलेजमधून आत्ता मी बाहेर काढत आहे किंवा रेस्टिकेट करत आहे, पण ह्यांना पोलिसांच्या ताब्यामध्ये वगैरे अजिबात देऊ नका. तेवढ्यातच रागिणी म्हणत असते, अगदीच बरोबर बोलताय तुम्ही. आत्ता कसा एक प्रिन्सिपल म्हणून चांगला निर्णय व्यवस्थित घेतलेला आहे. आता इकडे लगेचच प्रिन्सिपल Kamali निमगीला सांगत असतात, तुम्हाला आत्ताच्या आत्ता इथून कॉलेजमधून जायचं आहे आणि कॉलेजमधून गेल्यानंतर तुम्हाला हॉस्टेलवर जायचं आहे आणि हॉस्टेलवर गेल्यानंतर स्वतःच्या बॅगा तुम्हाला भरायच्या आहेत आणि लगेचच ह्या कॉलेजमधून तुम्हाला निघून जायचं आहे. हे कॉलेज तुम्हाला रेस्टिकेट करत आहे. इकडे Kamali प्रिन्सिपलांना रिक्वेस्ट करत असते. ती म्हणत असते, प्रिन्सिपल सर प्लीज तुम्ही असं नका करू, प्लीज, यामध्ये आमची काही चूक नाही आहे, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही काही नाही केलेलं. तेवढ्यातच रागिणी म्हणत असते, चल आणि का बेबी चल बाळा, तुला त्रास होतोय ना, सावकाश ये, सावकाश ये, चल. आत्ता मात्र इकडे ह्या दोघी निघून गेलेल्या असतात. तर आपण पाहतो की इकडे Kamali ऋषीला म्हणत असते, ऋषी सर तुम्हाला सुद्धा असं वाटतंय? त्यावर ऋषी म्हणत असतो, हो मला सुद्धा अगदीच तसं वाटत आहे, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला माहिती आहे अनिका तुझ्यासोबत खूप चुकीचं वागली, तिने तुला त्रास देण्याचं काम केले, पण तू ह्या सगळ्या गोष्टीचा बदला ह्या पद्धतीने घेशील असं मला मुळीच वाटलं नव्हतं. तेव्हाच Kamali म्हणत असते, अच्छा ऋषी सर तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही झालं तर मग, असं म्हणूनच आता Kamali तिथून निघून गेलेली असते. Kamali बरोबर निंगीसुद्धा निघून जाते आणि शंभूसुद्धा निघून जातो. इकडे मात्र प्रिन्सिपलांना ह्या सगळ्या गोष्टीचा थोडासा कानोसा असतो, पण प्रिन्सिपल मात्र आतापर्यंत काहीच बोललेले नसतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आता Kamali इथे गावाकडे जाणार नसते, पण ती स्वतःला सिद्ध करण्यासाठी कुठलं पाऊल उचलते आणि कशा पद्धतीने इथे अनिकाचा जो काही डाव पेच आहे तो उलथून पाडते आणि पुन्हा कॉलेजमध्ये थांबून शिक्षण पूर्ण करते, पाहूयात उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून.